काम करत असताना मी कधी भेदभाव न करता फक्त विकासाला महत्त्व दिले असल्याचे प्रतिपादन एरंडोलचे विधानसभेचे आमदार चिमणराव पाटील यांनी आपल्या भाषणात एरंडोल येथे चौधरी मंगल कार्यालय येथे आयोजित तालुका शिवसेना शिंदेगट पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या अधिकृत मेळाव्यात केले. महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. माजी खासदार ए टी पाटील, जिल्हाप्रमुख वासुदेव पाटील, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख मनोज पाटील, उपजिल्हाप्रमुख राजेंद्र चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शालिग्राम गायकवाड, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ज्ञानेश्वर आमले, युवा सेना तालुका प्रमुख कमलेश पाटील, शहर प्रमुख आनंदा चौधरी, माजी तालुका प्रमुख बबलू पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख सुधान राक्षे, भाजपा माजी तालुका अध्यक्ष एस आर पाटील हे उपस्थित होते. या मेळाव्यात शिवसेनेचे युवा सेनेच्या काही वक्त्यांनी मित्रपक्ष विधानसभेत देखील आपल्याला अशीच साथ देईल का असा प्रश्न उपस्थित केला. यावेळी आमदार चिमणराव पाटील आणि जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अमोल पाटील यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी आपल्याला पूर्ण साथ दिली असल्याचे सांगितले. आपली बाजू भक्कम असले तर आपल्याला कोणालाही घाबरायची गरज नसल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. मेळाव्याचे प्रास्ताविक तालुका प्रमुख रवींद्र जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन माजी उपनगर अध्यक्ष कुणाल महाजन यांनी केले. कार्यक्रमाला पंचायत समितीचे माजी सभापती बापू पाटील, गवाजी पाटील, अनिल महाजन, बापू पाटील, जिल्हा दूध संघाचे संचालक दगडू चौधरी, कासोदा सरपंच बंडी चौधरी, तालुका संघटक संभाजी पाटील, शहर प्रमुख कृष्णा उतरे, विठ्ठल आंधळे, बाजार समिती संचालक गजानन पाटील, किरण पाटील यांसह युवा सेना तसेच आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक आणि पत्रकार उपस्थित होते.
एरंडोल तालुक्यात फिरले, त्याच्यानंतर पारोळा तालुक्यात, अर्धा भडगाव तालुका, प्रत्येक ठिकाणी जाताना आजपर्यंत इलेक्शनमध्ये मतदान मागायला जाताना आता लोकांमध्ये डेअरिंग फार वाढलेली आहे. जर समजा आपण काही कामं केली नसतील तर लोक आपल्याला त्या ठिकाणी प्रश्न विचारतात, तुम्ही आमच्याकडे मतं मागतात, तुम्ही आमच्यासाठी काय केलंय, तुम्ही आमच्या गावात कामं का केली नाहीत, कोणती कामं तुम्ही केलीत. परंतु आज या ठिकाणी मला गर्वानं सांगावंसं वाटतं, आबासाहेबांसारखा एक नेता आपल्याला या ठिकाणी मिळाला आणि मी स्वतःला सुद्धा भाग्यशाली समजतो की आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी मिळते आणि मान उंच करून आम्ही मतदारसंघात ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी कोणीही असं विचारू शकत नाही की तुम्ही तुमच्या आमदाराने किंवा तुमच्या नेत्याने काय कोणतं काम केलं. या ठिकाणी आबासाहेबांनी जे काम केलेलं आहे प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक शहरात त्या ठिकाणी गेल्यानंतर पाच पंचवीस लोक, पन्नास लोक सहज जमा होतात आणि प्रत्येक जण आम्हाला सांगतो, सर्वसाधारण लोक ज्या लोकांना राजकारणातलं काही घेणं देणं नाही ते लोक त्या ठिकाणी आम्हाला सांगतात की आबासाहेबांनी एवढी कामं दिलीत, आमचा हात मतदान करायला दुसरीकडे कसा जाणार? ज्या ठिकाणी आबा सांगतील, ज्या ठिकाणी दादासाहेब सांगतील त्या ठिकाणीच आम्ही मतदान करू. त्या ठिकाणी धनुष्यबाण असो, कमळ असो, आबासाहेब सांगतील त्या निशाणीवर आम्ही मतदान करू, अशा लोकांच्या आज भावना आहेत.
Jan Jagar Marathi साठी उमेश महाजन, एरंडोल.